नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घर कितीही लहान असले तरी घरात देवघर हे असतेच. ज्यांची घरे मोठी असतात अशा घरामध्ये आकाराने मोठे देवघर बनवले जातात. देवघरात विविध देवांच्या मूर्ती एकत्र ठेवल्या जातात. यात कुलदेवता, श्री गणेश, लक्ष्मी, खंडोबा अशा मूर्ती असतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, शास्त्रात देवघरात ठेवलेल्या देवांच्या मूर्ती किंवा फोटो योग्य दिशेसह योग्य उंचीसोबत असायला हवीत. देवघरातील मूर्तीची उंची किती असायला हवी हेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, देवघरातील मूर्ती उंचीने मोठ्या नसाव्यात. शास्त्रात देवांच्या मूर्ती किती असाव्यात हेही सांगण्यात आले आहे. साधारणपणे देवांच्या मूर्ती 3 इंचापेक्षा जास्त उंचीची नसावी असे सांगितले आहे. तुमच्या हाताचा अंगठा जेवढा आहे ना त्यापेक्षा जास्त उंची नसावी असेही सांगितले आहे. कारण मोठ्या आकाराच्या मूर्तीची पूजा करताना अनेक नियम पाळावे लागतात. त्यामुळे अंगठ्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती देवघरात ठेवू नये. मित्रो, शास्त्रानुसार देवघरातील शिवलिंग आकाराने लहान असावे. घरामध्ये मोठे शिवलिंग ठेवू नये. काहींच्या देवघरात शिवलिंगाची मूर्ती किंवा फोटो असतात, याबाबतही हाच नियम लागू होतो. मित्रो, घरात देवाचे भंग फोटो किंवा मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे देवघरात चुकूनही भंग पावलेल्या मूर्ती ठेवू नयेत. अशा मूर्ती किंवा फोटो असतील तर त्वरित काढून टाकाव्यात. अशा मूर्तीचे विसर्जन तुम्ही नदी किंवा तलावात करू शकता. मित्रो, देवघरातील मूर्ती तांब्या पितळेच्या असाव्यात, ज्यामुळे तुटण्याची भीती नसते. याशिवाय मूर्तीला स्नान घालणेही सोपे जाते. तर मित्रो, ही होती देवघरातील मूर्तीची उंची किती असावी याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.